काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि या राज्याचे माजी गृहमंत्री, अर्थमंत्री, पाटबंधारे मंत्री, ग्रामविकास मंत्री, ज्यांनी चांगली चांगली पदे भूषवली आणि या राज्यामध्ये एक सर्व पक्षामध्ये चांगला चेहरा म्हणून ओळखला जातो, त्या जयंत पाटील साहेबांच्या वडिलांच्या नावाचा अश्लील वापर करून ही राजाराम बापूची अवलाद होऊ शकत नाही जयंत पाटील, अशा प्रकारच्या अश्लील वक्तव्य केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा निषेध व्यक्त केला गेला आणि त्याप्रमाणे भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केला. त्यांच्या चपलांनी मार चारून निषेध व्यक्त केला, त्यांचा पुतळा जाळला. मला या माध्यमातून हेच सांगायचं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी चार पाच आपल्या पक्षात काही कुत्रे सोडलेले आहेत, जे नेहमी आमच्या पवार परिवारावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मोठ्या नेत्यांवर भुंकत असतात. मला वाटते आज शरद पवार साहेबांनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना फोन करून सांगितलं की त्याला समज द्या. देवेंद्र फडणवीसांच्या आम्ही टी व्हीवर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर त्यांचे वक्तव्य पाहिले की त्या भाषेचा त्यांनी सुद्धा समर्थन केलेला नाही आणि गोपीचंद पडळकराला समज दिल्याची माहिती दिली. जर यापुढे गोपीचंद पडळकर किंवा त्यांचे कोणी चेले चपाटे पिसाळलेले कुत्रे अशा पद्धतीच्या चुकीचा वक्तव्य आमच्या पक्षाच्या नेतृत्वाला करणार असतील तर त्याला पक्ष आम्ही कधीही माफ करणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो.